नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये माझ्याकडे तुमच्यासाठी एक राऊंड डायनिंग सेट आहे, एक सहा सीटर डायनिंग सेट. जेव्हा आपण डायनिंग सेट शोधत असतो तेव्हा आपल्याला काही गोष्टींवर निर्णय घ्यावा लागतो. आम्हाला किती जागांची आवश्यकता आहे? आपण आयताकृती, चौरस शोधत आहोत किंवा गोल डायनिंग आणि ते कोणत्या प्रकारचे असू शकते. रंग, आकार, डिझाईन या सर्व गोष्टी एकत्र ठेवून आम्ही जेवणाचे डिझाईन ठरवतो.
डिझाईन्स.
खूप आहेत आणि हे त्यापैकी एक गोल जेवण आहे. मी तुम्हाला आधी जेवण दाखवतो. आणि गोल इस्त्री साधारणपणे खांबाच्या आकारात असतात. जर तुम्हाला तळ दिसत असेल तर त्याच्या खाली एक खांब आहे आणि इथे त्याच्या वरच्या बाजूला चष्मा असलेला संपूर्ण सेट आहे. क्लायंटला हवे होते आम्ही तयार केले आहे. जवळ जात आहे म्हणून आम्ही काच दिली आहे. सामान्यतः आम्ही नाजूक वस्तू पुरवत नाही आणि आम्हाला दुहेरी कोरीवकाम असलेल्या सहा खुर्च्या मिळाल्या आहेत. तुम्हाला समोर दिसणारे कोरीव काम त्याचप्रमाणे युनिटच्या मागील बाजूस नक्षीकाम केलेले आहे आणि यामुळे युनिटला एक वेगळा लूक मिळतो, कारण जेवणाला सर्व बाजूंनी दृश्यमानता असते.
त्यामुळे डायनिंग टेबलमध्ये बॅक कार्व्हिंग खरोखर चांगले आहे.
आता रंगाबद्दल मी येथे हे देखील नमूद करेन की संपूर्ण युनिट सागवानाच्या लाकडात आहे आणि रंग थोडा अडाणी सोने हायलाइट केलेला आहे आणि क्लायंटच्या गरजेनुसार अक्रोड, अतिशय हलका अक्रोड फिनिश आहे. आता हे रंग फॅब्रिकच्या रंगासह तुम्ही या युनिटमध्ये जे काही पाहत आहात, आकार, डिझाईन, रंग, फॅब्रिकसह सर्व काही सानुकूल करण्यायोग्य आहे. आणि तुम्ही आम्हाला सांगू शकता की तुम्ही कोणत्या प्रकारचे डिझाईन शोधत आहात, त्यानुसार आम्ही तुम्हाला पर्याय देऊ. रंगात तुम्ही लाकूड फिनिश, ग्लॉस, मॅट याप्रमाणे नैसर्गिक फिनिशसाठी जाऊ शकता किंवा ते यासारखेच सेमी ग्लॉस असू शकते किंवा तुम्ही पेंट गोल्ड, सिल्व्हर आणि rose gold, white, off white सारखे ड्युको कलर्स घेऊ शकता. Highlighting, triple shade, dual shade, gold leafing, silver leafing, champagne leafing सर्व काही आम्ही येथे करत आहोत आणि जगभरात पाठवत आहोत. जगभरातील पंचावन्नहून अधिक देशांना आम्ही आधीच वितरित केले आहे आणि भारताचा प्रत्येक भाग आम्ही आधीच कव्हर केला आहे. आम्ही जगभरातील हजारो वस्तू वितरित केल्या आहेत ज्या आमच्या वेबसाईटवरील प्रशंसापत्र विभागात सूचीबद्ध आहेत आणि आम्ही आधीच किती सामग्री बनवली आहे ते तुम्ही पाहू शकता. आमच्याकडे किती आनंदी क्लायंट आहेत ज्यांनी सामान त्यांच्या घरी सुरक्षितपणे पोहोचवले आहे आणि ते फोटो काढल्याबद्दल आनंदी आहेत आणि ते आम्हाला परत पाठवले आहेत आणि आम्ही आमच्या वेबसाईटवर अभिमानाने ही चित्रे प्रदर्शित करत आहोत. इतकंच नाही तर तुमच्या फ्लोअरिंगसारख्या इंटेरियरला काही विशिष्ट पोत, तुमच्या भिंती किंवा वॉलपेपरसह कोणता रंग जुळेल अशा काही कल्पना तुम्ही शोधत असाल तर हा तुमच्यासाठी तयार संदर्भ आहे. किंवा कमाल मर्यादा किंवा अंतर्गत डिझाईन आतील रचना भिन्न आहे आणि हे या विशिष्ट रंगाशी कसे जुळेल अशा कल्पना शोधत असताना तुम्हाला या प्रशस्तीपत्र विभागात तयार संदर्भ मिळू शकेल म्हणून हे तपासा. तुम्हाला तेथे अनेक कल्पना मिळतील. गोल डायनिंग, स्क्वेअर डायनिंग, आयताकृती डायनिंग, अंडाकृती आकाराचे कोणतेही डिझाईन तुम्ही शोधत आहात, आमच्याकडे शेकडो डिझाईन आहेत आणि इंटरनेटवर अनेक डिझाईन आहेत.
तुर्कस्तान, इजिप्त, इटली आणि मध्य पूर्वेतील इतर अनेक ठिकाणाहून आणि तुम्ही ते आम्हाला देऊ शकता आणि आम्ही ते आकार, डिझाईन, रंगानुसार तुमच्यासाठी घन सागवान लाकडाच्या कलात्मक नमुन्यांमध्ये बनवू. तुमच्या आवडीचे तुमच्या आवडीचे फॅब्रिक आणि फॅक्टरी किमतीवर. फॅक्टरी किंमत म्हणजे सर्वोत्तम किंमत, फॅक्टरी ते तुमच्या ठिकाणापर्यंतची किंमत, थेट वितरण. कोणतेही कमिशन नाही, मध्यभागी कोणतेही व्यापारी एजंट नाही, कोणतेही अतिरिक्त शुल्क नाही. जाळपोळ करणाऱ्या घराकडून आणि जाळपोळीच्या ब्रँडकडून सर्वोत्तम किंमत. नंबर येथे आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद. नंतर कधीही नाही.